बापा ननदबाई, तुम्ही तर म्हणे मी स्वयंपाक करतो म्हणे, हे आता भल्ल्या गायकर झोपून गेल्या। जाऊ दे आता, झोपल्या आता झोपू दे त्याले। मी करून घेतो आता, मग पाहि मग शिकवा लागेल, लय टाइम अजून लग्नाले। बापा तेवढी मान वर्त करा लागते हो रश्मीताई, तुम्हाला वर्त पाहिले भल्ल्या लंबे आहे बापा तुम्ही। मग वहिनी तुम्ही काय ठेंगण्या झाल्या, थोड्याशा उंच व्हायला पाहिजे होत्या, मग तुम्हाला बरोबर पाहायला लागलं असतं। हे कुठे गेली बापा? बापा हे तर मस्त झोपली आहे वहिनी। हा ना पाय ना, लग्नाच्या पहिले आता मस्त झोप घेऊन घेते, मग कराच लागन त्याला माहिती आपल्याला कराच लागते म्हणून। मला म्हणे वहिनी मला स्वयंपाक शिकवा म्हणे, आणि मी आवाज द्यायला आली तर ह्या झोपूनही गेल्या। म्हटलं जाऊ दे आता झोपल्या आता झोपूच दे म्हटलं, आता यायला करणच मग करणच आहे, साऱ्या जिंदगीलाच लागला आहे मग स्वयंपाक। हेच दिवस राहते पोरीचे सुख घ्यायचे।
घ्या आता पा, आता झाली का उंच? याच्यावर उभी होती म्हणून वाटून राहिलं होतं तुम्हाला तसं।
आता कशी झाली बा बरोबर पहा बरं। मी म्हटलं एवढा उंच कशा काय झाल्या म्हटलं बाबा ह्या, आतापर्यंत तर बरोबर होत्या। बोला कसं काय येणं केलं मग आता, काय म्हणता बा, काय म्हणते आमचे भाऊ घेऊन पाहत काय आता यंदा?
पाहू ना वहिनी, पाय ना तुम्ही असन तर एखादा भाऊ तुमचा आहे नाही करी का पहा असन तर, आम्हाला काय कोणता भाऊ पाहिजे ना तुमचा।
भल्ल्या चुपा रुस्तम आहे बा रश्मीताई, तुम्ही आमच्या जवळूनच उघडून घेता सगळं, आणि तुम्ही तर काय म्हणते तर तशाच राहता नाही।
नाही हो वहिनी, काय चुप्या रुस्तम आहे, असलं तर तुम्हाला सांगा नसता, नसलं तर नाही सांगन। आता सध्या आहेच नाही बा अजून, तर मग काय सांगू तुम्हाला।
बोला बा तुम्ही दोघे मैत्रिणी, मी जातो आता खाली, नाही काम व्हायचे आहे।
आता काय बोलू मी, हे तर झोपली आहे, आता मी जातो मग घरी। आली होती हिच्यासोबत बोलायसाठी, कशी झाली लग्नाची तयारी, काय झाली, काय वाचीच आहे म्हणून अजून, तर हे तर चांगली झोपा काढून राहिली मस्त। आणि ही कॉलेजमध्ये कोण नाही येऊन राहिली बहिणी आता, आणि 2-4 दिवस झाले तर येऊनच नाही राहिली।
आता बाई म्हणे आता काय जातो म्हणे सध्या, आता लग्नच आहे म्हणे जवळपास, मग तिच्या तिथं करून घेजो म्हणे कॉलेजमध्ये। आता म्हणे तेवढे दिवस आहे तेवढे दिवस आता आमच्यासोबत घालून घे म्हणे बाई, असं म्हणे आता बाई। म्हणून मग त्या मग आता राहिल्या घरी। आता ते पहिले होतं कॉलेजमध्ये जातो जातो माझ्या भावाला भेटासाठी, पण आता काय ले, आता त्याला घरी राहिला तर जमते ना।
हा वहिनी, पण वहिनी आपल्या रुपालीनं नशीब काढलं पण नाही काय, हिचे सासू सासरे कधी भल्ले मस्त आहे स्वभावानं, घर किती मस्त आहे हिचं, आणि रुपेशचं तर काही विचारूच नका, चांगलाच आहे तो। आता लय वेळा भेट होतेच म्हणा आमची, आणि तसं जाता येता तो दिसतेच मला तर बोलते। मला काल भेटला होता, मला म्हणे रश्मी आली नाही का म्हणे रुपाली म्हणे, मी म्हटलं नाही आलीच नाही म्हटलं आज। बरं म्हणे, बस एवढं बोलला आणि चालला गेला मग।
हा रश्मीताई, आम्ही गेलो होतो कधी त्या दिवशी घरी, मस्त हे केलं ते ना, खरंच चांगले आहे, सासू सासरे चांगले आहे आणि ते भाऊ बी चांगले आहे, सगळं आहे. घर तर लयच मस्त आहे बापा, काय पाहा लागते, महाराणी सारखं नशीब काढलं ते ना आता राजकुमारी सारखं।
हो हो, मी उठवतो तिला आता, मी काही वापस जात नाही, उठवतो बसतो थोडा वेळ मग चालली जातो, तशी मग कल्ला करते मग मला फिरायला। आम्हाला रश्मी कधी आली हो तू? आता अशीच तर आली हो, आली ना वहिनी सोबत बोलून राहिली, तिथं झोपली होती मस्त। हा वहिनी म्हटलं तर वहिनी म्हणे मी उठवायलाच आली म्हणे, पाहिजे तर झोपली आहे म्हणे, तर झोपू दे म्हणे, असं म्हणे, ते मी चालली होती आता वापस। काय म्हणलं होतं वहिनी, कायसाठी आला होता तुम्ही?
बापा तुम्हीच तर म्हणे हो मला म्हणे सगळं काही शिकायचं आहे म्हणे, आवाज दे जा म्हणे, आणि आता म्हणता काय साठी आवाज देऊन राहिली होती? हा मग ते कोणी म्हणता मला वहिनी शिकवत नाही काही म्हणून।
वहिनी, आता मी की नाही इकडे आली ना, मला झोपच लागून गेली. बरं, आजच्या दिवस करून घ्या तुम्ही. आता मी ह्या रश्मीसोबत गोष्टी करतो थोडीशी, मग लागन तर खाली आली म्हणजे मग करू लागतो.
बरं बा, ठीक आहे, करा दोघी जणी मैत्रिणी गोष्टी. काही खा प्यायला पाठवू का तुम्हाला इकडे? हा, का खाली याल का अशाच बसता?
नाही नाही वहिनी, काही नका पाठवू आता सध्या, काही भूकही नाही मला. रश्मी, तू काही खाशील का हो?
नाही, काही नाही खात वहिनी मी.
रश्मी, काय म्हणतो ती हो?
तू मला सांग, तू कॉलेजमध्ये काऊन येऊन राहिली 3-4 दिवसापासून? मला रुपेश भेटला होता, मला म्हणे रुपाली येऊन नाही राहिली म्हणे, बोलून नाही राहिली म्हणे, काऊन काय झालं?
अहो काही नाही, काय झालं काही ना काही. मग आई म्हणे आता सध्या म्हणे बाई लग्नाला दिवसच किती काय म्हणे, तेवढे दिवस राही म्हणे आता घरी, आम्हाला तेवढं सोबत भेटते म्हणे, मग तर गेली का गेली म्हणे बाई. हा, एकच वेळा आता पोरीचं हे आहे म्हणे, मग काय म्हणे पोरगी येत जात राहते म्हणे, पण पहिल्यासारखी राहत नाही म्हणे, म्हणून थांबले मग मी.
हा, एवढीच गोष्ट. मला असं वाटलं का काही झालंच काय बा रुपेश सोबत, तुझ्या काही भांडण गिंडण झालं काय?
हट बा, मी काय भांडण करू, लग्न वाचाय तर भांडण करू काय, मग लग्न झाल्यावर काय करू?
हे बरोबर आहे, लग्न झाल्यावर तर काही ना काही करायला पाहिजे ना, नाही काय? आणि मी काय म्हणतो, रुपाली झाली खरेदी? कपडे गिपडे घेणं झाले काय? मला कधी बिचारे लग्नाची खरेदी लयच आवडते, कोणाची असं वाटते का खरेदीलाच जाव काय?
नाही ना हो, व्हायचीच आहे अजून टाईम आहे ना अजून लग्नाले, त्याच्यानं मग खरेदी व्हायचीच आहे. आणि तशी चालतो ना तू माझ्यासोबत, कारण का मला कधी एवढं काही साड्या गिड्याचं चॉईस काही समजत नाही बाई, तर मला कोण ना कोणी सोबत पाहिजेच. तशा वहिनी आहेच म्हणा, पण असं एखादं जण अजून मैत्रीण ते मैत्रीणच होते, वहिनी ते वहिनीच होते, नाही काय?
पाहिन बा मी, मग आई काय म्हणते तर. तुला माहित नाही, माझ्या आईचं तिने एवढ्यात ना रूपच बदललाय, चांगलीच नाही वागून राहिली बिचारे.
तुझ्या आईले काय झालं आता? काही लागलं गिगलं का तुझ्या आईले? काऊन अशी करते? नाही तेव्हा तर भल्ली का चांगली वागते कंका काकू.
काय माहित बिचारे, तुझ्या घरचं नाव घेतलं, शांता काकूचं नाव घेतलं का भडकल्यासारखीच करते. हा, पहिले अशी करे नाही ना, शांता काकू म्हटलं का पटकन म्हणे जाय म्हणे, रुपाली म्हटलं का पटकन म्हणे जाय म्हणे, आणि आता तर बस शांता काकू म्हटलं का बस वचकनच करते मै माय. आता सांगितलंच नाही माहिती मी कुठं चालली म्हणून, नाही तिनं मला येऊच नसतं दिलं.
काहीतरी झालं असं हो तुझ्या आईले, ते मागं नाही काय यायचं काहीतरी झालं वाटते दोघीचं तुरीच्या शेंगाईसाठी का काही, तेव्हापासूनच करून राहिली ते काकू अशी. काय बिचारे आता त्या मुठभर शेंगाईसाठी एवढे दिवस धरून बसणं पुरते काय? शेंगा शेंगा ना सुकल्या.
काय करते बिचारे, मै माय आहेच तशी. एवढूशा एवढूशा गोष्टीसाठी वहिनीनं जर काही केलं ना तर त्या वहिनीच्याच मागं लागून जाते. किती चांगली आहे मै वहिनी, हा सगळं वेळच्या वेळेवर करते म्हटलं. तुले ना मला वहिनी भली मस्त भेटली बिचारे. बाकी काही असो, आपल्या माया तरी भांडते पण वहिनी नाही भांडत. पहिले तर तुही चांगली नाही वागे होती या वहिनीसोबत, आता मस्त वागतं.
अव रश्मी, खरंच मी माझ्या वहिनीला समजायला लय गलती केली आणि एवढे दिवस म्हटलं वाया घालवले. हा, माझी वहिनी एवढी चांगली आहे, सगळं काही करून देते, आपल्याला समजून घेते. जेव्हापासून मी माझ्या वहिनीला रुपेची गोष्ट सांगितली आणि त्यानंच दादाला म्हणवलं म्हटलं खरं, मग आई तर नाहीच म्हणे, मग आईला तर माहीत झाल्यावर मग आई तर मला मारत होती बिचारे. मग वहिनीच्या यानं तर आज होच म्हटलं, दादानं म्हटलं, आईनं म्हटलं, बाबानं म्हटलं, नाही म्हणे त्याच्या मनानं करू द्या असं तसं, नाही तर कनी हे मई आई काही होऊ देत होती काही हे लग्न? खरं वहिनीच आहे मई सगळं काही याच्यात म्हटलं.
हो बिचारे, ते तर आहेच म्हणा. आणि तशी माई वहिनी लय चांगली आहे व पूनम वहिनी, खरंच. माझा भाऊ बी चांगला आहे पण माझी वहिनी लय चांगली आहे. आणि फक्त माझी आईचा बिचारे अशी आहे, नाही तर माझ्या बाबाही चांगले आहे तसे. माझ्या आईच्या मनानं चालते ना हो सगळं घरात, आईच्या बाहेर कोणी जातच नाही ना शब्दाच्या, त्याच्यानं कधी माझी आई जरा लयच करते.
काय करतो आता, आहे तसं आहे, आता बदलू तर शकत नाही आपण त्याचा स्वभाव. अगं रश्मी, तू काय सागर सोबत गावात येत असतं का हो भेटायला?
अहो त्या दिवशी आला होता, तुला माहीत झाली काय आता ही गोष्ट? त्या दिवशी
मी गेली नाही ना 2-4 दिवस झाले तर तो आला होता गावात. त्यानं केला मला फोन, मग मी तिकडे गेली हो गावाच्या बाहेर. हा कोणी जिकडे येत नाही बिचारे. काय माहिती रंजू काकू कशी काय टपकली तिकडे, तर आली अन बस कोण होईवन काय होईवन काय करते पोरगण असं तसं म्हणायला लागली. त्याच्या तोंडातून कसं निघालं, त्याचा जो ट्रॅक्टर आहे की नाही तर मी डॉक्टर आहे असं निघून गेलं. तर झालं, हिनं ते धरून गोष्ट पकडून ठेवली. डॉक्टर आहे पोरगं, डॉक्टर आहे पोरगं, सगळ्यांनी सांगितलं बिचारे. फक्त ही गोष्ट माझ्या मायपर्यंत पोहोचायची आहे अजून.
असंच तर झालं बिचारे. मग हे रुपेची गोष्ट ती आईनंच तर केली तेव्हा. आता जशी रंजू काकू आली होती ना तशीच तू आई आली होती. आणि ती आईनं ही गोष्ट कोणी सगळे इकडे उघड करून ठेवून दिली. हा आणि खरंच माहीच गोष्ट तिनं केली तर तुझी गोष्ट लपून ठेवते का तुझी माय? आणि दुसरा काही लपून ठेवत असते, रंजू काकून ठेवली काय? माझ्या आईला सांगितलं म्हणते. हा मग माझी आई म्हणे मला त्या दिवशी हवं अशी अशी गोष्ट आहे काय म्हणे. मी हो म्हटलं बा सरळ. मग म्हटलं चांगला आहे पोरगं, असं आहे तसं आहे. मग ते म्हणे डॉक्टर आहे का म्हणे पोरगं? म्हटलं नाही डॉक्टर नाही आहे म्हटलं, धंदा पाणी करते म्हटलं, पण पोरगं चांगल्या घरचं आहे म्हटलं, चांगलं आहे म्हटलं. तर मग म्हणे काय हरकत आहे? तर मग आता काय सांगू बाई मी काय हरकत आहे काय नाही, तर तुझ्या आईला काय पटते काय नाही तर.
माझ्या आईच्या हातात काय आहे हो? ते असं करत असून किती काही मी ऐकत नाही माझ्या आईचं. नाही गी म्हटलं ना तर पहिलंच जातो त्याच्यासोबत. हा एक तर म्हणून करून दे म्हणून तोंडारच म्हणतो मी सारखी, एक तर करून दे हे पोरगा आहे म्हणून. हा मी कधी यासारखी काही भेणारी नाही आहे हो रुपाली. आणि नाही तर मग पळून जातो म्हणून, तुझ्या समोर जातो म्हणून, जा काय करतो तर कर म्हणून. पहिले तर माझ्या बाबाला सांगून पाहतो.
मा रुपाली अशी नको करजो, पळून घेऊन नको जाजो, बाबाले म्हणजो दादाले म्हणजो. हा यायच्या समोर मग आईची काय चालते एवढी, भावासमोर नसते चालत तशी बी. अन बस करून मग जो.
पाहतो ना आता काय म्हणते तर. अजून तर सध्या माझ्या आईच्या कानावर नाही ही गोष्ट. अहो मी इकून तिकून गेली का मग माझ्या अंगावर कोणी अशी धावल्यासारखीच करते. मला काय म्हणे आता नको करू म्हणे, कॉलेज गिलेजमध्ये काही नको करू म्हणे, लग्नच करणार आहे म्हणे, नोकरीवाला पोरगा पाहतो म्हणे. माझ्या आईच्या डोक्यात कधी बिचारे नोकरीवाला पोराचा भ्रमच बसला. काय करू आता सांग. तू सांग हो आता कुठं भेटन हर पोरीला काय नोकरीवालाच भेटते काय? आता ते एक रुपये आहे म्हणून आहे, पण हे कधी आता नोकरीवाला असो का धंदे पाणीवाला असो पैसा तर कमावतेस ना. पोरीला तर सुखात ठेवा ना. आणि एखादा नोकरीवाला भेटला आणि त्यानं जर नाही ठेवलं सुखात पोरीले तर मग त्यानं जर किटकिट लावली पोरीच्या मागं तर मग काय करून माय घेऊन येईन काय मला तिथून?
राहू दे, समजावण्याचा प्रयत्न करजो तू जमेल तोपर्यंत, नाहीच म्हणून तर मग करून घेजो लागन तर.
हो मी काय म्हणतो रुपाली, जर समजून घे, मला जर असं करायचं काम पडलं ना तर माझी साक्षीदार म्हणून येजो, तू येशील ना?
हा हो येईन ना, आम्ही दोघही जण येईन. पहिले माझे लग्न होते बाई, नाही तर माझ्या घरचे मला बोललं अजून लग्न झाल्यावर काय आहे, मग आम्ही दोघही जण राहतो, तू येत जाजो माझ्या घरी तिथं. हा केव्हाही तुला काम पडलं ना तर येत जाजो, नाही तर मग बस आता काय जाऊ आणि आता काय म्हणून आता आम्ही दोघंही तुझे मित्र मैत्रीण आहे तर येत जाजो माझ्या घरी. हा
हा हो येत जाईन ना, कधी कधी राहताही जाईन मी तुझ्या घरी. हा तसं कधी रुपयाच्या स्वभाव मला लय आवडते, मस्त पोरगा आहे तो. काही असं बाई तुला चांगला पोरगा भेटला ना याच्यातच लय झालं.
मला तर वाटेच नाही बाई, पण आता होऊन राहिलं याच्यातच लय आनंद आहे. मला तर वाटे नाही माझ्या घरचे हा म्हणून म्हणून ते पोलीसवाला पोरगा आलं का नाही तर ते त्याच्या मायनं बरं झालं एवढं मोठं हुंडा आणि हे ते मागितलं, नाही तर तिथंच जुळलं असतं माझं लग्न.
हो माया घरी आलतं ते. हा गाडी पाहिजे म्हणे, सोनंही पाहिजे म्हणे, पैसाही पाहिजे म्हणे, तो नाही म्हणे त्याची मायच म्हणे, जसं की तिच्या बापानं आणून ठेवलं होतं माझ्या घरी.
<laughs> हो खरंच आहे, असेच होते ते. मग माझ्या बाबांना नाहीच म्हटलं, हट म्हणे, अशा लालची घरात नाही देत म्हणे मी पोरगी.
असंच म्हटलं माझ्या बाबानं दादानं. मग आईचं होतं जरा असं म्हण, पण दादानं आणि बाबानं तसंच म्हटलं. वहिनी तर म्हणे काही कामाची गोष्ट नाही म्हणे, आता जरी तुम्ही देऊन द्याल म्हणे तुमच्या जवळ हे तर, पण म्हणे मग म्हणे पोरीला त्रास देईन तर म्हणे मग प्रत्येक वेळेस म्हणत जाईन म्हणे, जाय हे घेऊन ये, जाय ते घेऊन ये, कुठून देत जाण म्हणे मग तुम्ही म्हणे.
हा बिचारे, आपण आताचा विचार करतो, समोरचा विचार कोणी करत नाही. त्याला असं वाटते आता दिलं तर झालं, समोर कायची गरजच नसते. पण आपले जसे आहे ना बाई गरीब ते पुरले, पण हे असे जास्त श्रीमंत काही कामाचे नाही, पण लालची नाही पाहिजे लोक. चल रश्मी, येतो मग मी आता. कर तू काय काम करून राहिली तर.
बापा 5-10 मिनिटासाठी आली ना बस चालली म्हटलं. उठून दिलं मला झोपेतून, मस्त झोपली होती मी, स्वप्न पाहून राहिली होती.
राहू दे हो, आता स्वप्न नको पाहू, हकीकत मध्ये बदलाचा टाइम येऊन गेला आहे आता.
झालं पाहिजे बाई रश्मीचं लग्न त्याच्यासोबत, मस्त जमन मग दोघी जणी आपण आम्ही मैत्रिणी कुठे जायले मग सोबती होऊन जात जाईन, एका एका घराजवळच घर आहे यायचे.
आई कधी आला तुम्ही घरी? तेव्हाच आली जेव्हा तू घरी नाही होती. कुठे गेली होती तू? हा स्वतःही फिरतं ते तुझी ननदही फिरते, दोघी नंदा भावजाई निरा हिंगोड्या, सगळं गाव हिंडता तुम्ही. घरी राहत जा ना जराशा. आई मी हिंडायला नाही गेली होती, काही कामी गेली होती. बापा बल्लच काम आहे तुला तर काय पाहा लागते? हा एवढं काम आहे तुला आणि काय साठी जायला लागते? सगळं तर घरात भेटून राहिलं. आई मला तर काही आणा आणा द्यायला लागते ना. हा का बस घरातल्या घरातच राहत जाऊ मी, काही कामधंदे आहे ना मला? बरं तुया जाऊ दे, तुया काही नाही करायला लागत मला. ते रश्मी कुठे आहे? कुठे गेली म्हटलं ते दिसून नाही राहिली ना. मग आली त्याच्या घरी नाही येते.
आई मला नाही माहित कुठे गेल्या तर, मला सांगून जाते का त्या? मला सांगणार आहे का? तुम्हालाच नाही सांगत तर तुम्ही तर आई होय, तुम्हाला नाही सांगत तर मला कसं सांगत असन ते?
मला सांगितलं असतं तिनं तर तुला काय विचारलं असतं मी? तुमच्यात चालते अंदर गुटूर मुटूर गोष्टी नंदा भावजाईच्या म्हणूनच तुला विचारून राहिली ना मी. पाय पुन्हा माय पोरीला बिघडायचा प्रयत्न नको करजो, तू सांगून देतो मी तुले. हा नाही तर मग करशील आणि ते जर बिघडली तर मी तुझ्याच नाव घेईन म्हटलं, तुलेच म्हणून सगळ्यात पहिले. आई तुम्ही कशा बोलता, मी बिघडवून काय माय नंदीले? हा मी एवढी बिघडली आहो काय का त्याला बिघडन? हा मी काय म्हणते, मी घरातल्याच गोष्टी त्याला शिकवतो. आता कोणतं राहते मनातल्या गोष्टी त्या मला सांगते, सारखं सारखं पडतो आम्ही म्हणून. तुम्हाला जे नाही सांगू शकत त्या फक्त मला सांगते. मग त्याच्यात काय झालं? मी काय त्याला बिघडवून राहिली का, कोणासोबत जा म्हणून राहिली का, काही करा म्हणून राहिली? हा आणि नाही तशा त्या चांगल्याच आहे म्हटलं. मग त्या बिघडतही नाही, कोणाचं ऐकतही नाही, त्याच्या मनानच राहते. माहित पडते ना मला आता. काय म्हणते तर येऊ दे ना माझ्या कानावर एखादी गोष्ट, मग सांगतो, तुलाही सांगतो आणि तिलाही सांगतो.
आई वहिनी काहून काय झालं, कोणाची वाट पाहून राहिले तुम्ही? दादा यायचा आहे का अजून?
तुझीच वाट पाहून राहिलो. कुठं गेली होती एवढ्या वेळची? हा बस म्हटलं नाही तुला सूट दिली जराशी का चालली? आई मी इथं गेली होती रुपालीच्या घरी, आता तिची खरेदी चालू आहे का नाही लग्नाची, तर पाहासाठी काय केलं काय नाही म्हणून तर गेली होती. काहून तुले मी किती वेळा सांगितलं तिच्या घरी जायचं नाही म्हणून, बिघडलेली पोट्टी आहे ते, तिच्या मनानं लग्न करून राहिली ते. हा आणि तिच्या घरच्या तिला होकार दिला, मग तिच्या घरचे कसे असन, तिच्यासारखेच असन ना? तुला सांगितलं कोण तिच्या घरी जायचं? मी किती वेळा म्हणतो तुले का तिच्या दूर राहत जाय, दूर राहत जाय, तरी जातं तिथंच.
आई, मला एक समजत नाही, ते एवढं काय वैर येऊन गेलं त्या शांता काकू सोबत आणि त्या रुपाली सोबत? हा, तुम्ही तर पहिले चांगल्या मैत्रिणी होत्या बाई, चांगल्या बोले, एकमेकीच्या घरी जाय, एकमेकीच्या डब्यातलं खाई आई. आणि एकाएकी काय झालं असं? त्या नासुकल्या एवढ्याशा तुरीच्या शिंगाईसाठी आई एवढं करून राहिली तू? हा, का शांता काकूचे उपकारही भुलून गेले? शांता काकूने एवढं केलं आपल्यासाठी, सगळंच भुलली तू.
तू शिकवशील काय मला आता देखतची? हा, तू शिकवतं काय मला आता कोणा कोणा कशासाठी काय केलं ना काय नाही म्हणून? हं? तिचे उपकार केले ना तिनं, तिचे उपकारही फेडून टाकन म्हटलं मी, समजलं? आणि तुला सांगून देतो, आता तिच्या घरी जाजो नको, नाही ते तंगडे तोडून टाकन मी.
आई, माझे तंगडे तोड नाही तर मला तोडून टाक, मी तिच्या घरी जाईन म्हणजे जाईन. तुला काय करायचं आहे तर करून घे तू.
पाहिलं हो पुन्हा, हा कशी बोलते ही पोट्टी? अहो, ही तिनंच शिकवलं हिले. ते पोट्टी लय चढली आहे ना शांताबाईची, तिच्यासोबत रवरव झाली आहे अशी. अहो, शब्द नाही बोले माई पोरगी. हा, बिघडून टाकली माई पोरगी या लोकांना. पाहिली, हे मेन गुणीच आहे. हा, हिचाच हात आहे माया पोरीला काहीतरी बिघडवण्याचा, म्हणून हो कोण केली ना चालली गेली. काही उत्तर नाही दिलं माझ्या प्रश्नाचं. एवढं बोलली मी तर काही वाटलंही नाही हिला जरासं. बरं बरं ठीक आहे म्हणा, सांगन मी तुम्हाला. माझ्या मनानं कसं कोणी ऐकून नाही राहिलं, मी बी गंगा होय म्हटलं. हा, अशी तशी काही कोणाला नाही जात. असं चालू आहे बापा माझ्या घरात. काय करू आता, माझ्या मनानं कोणी ऐकून नाही राहिलं, एक पोरगी नाही दबून राहिली मला. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत रोज तर तुम्ही शांताबाईलाच लाईक करता, आज गंगाला लाईक करून द्या. शांताबाई नाही आली ना, हे कापूस वेचायला गेली आहे वावरात, आज मलाच लाईक करून द्या तुम्ही. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आम्हाला लाईक करा बा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप द्यायला विसरू नका आणि पहा उद्याचा व्हिडिओ.